नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी चविष्ट आणि सर्वांच्या आवडीची अंडा भुर्जी. अंडा भुर्जी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज लागणार आहे ते आपण बघूयात. इथे मी घेतलेला आहे कांदा. कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. मिरचीचे बारीक काप करून घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये इथे मी धनेपूड घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि लाल तिखट घेतलेला आहे. 4 ते 5 अंडी घेतलेली आहे. चवीसाठी मीठ आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण अंडा भुर्जी बनवण्यास सुरुवात करूयात. सर्वात आधी तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम करून झालं की सर्वात आधी त्यामध्ये मिरची आणि कांदा घालायचा. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. थोडंसं परतून झालं की टोमॅटो घालायचा. पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. आता मी अंडी फोडून घेत आहे. चांगलं परतून झाल्यावर मग जे आपण मसाले घेतले होते ते सर्व यात घालायचे. हेही चांगलं मिक्स करून घ्यायचे. यात मी चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर न अंडी यामध्ये घालायची. हे मिश्रण लगातार हलवत राहायचं. यात मी आता कोथिंबीर घालत आहे. आणि हे पहा, चविष्ट अशी आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.